अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, 23 मे गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा दिवस, कारण आज आहे वैशाख मासातील पौर्णिमा तिथी. खरं तर प्रत्येकाच्या घरामध्ये आज सकाळपासून पौर्णिमा तिथीच्या सेवांची सुरुवात नक्कीच झाली असेल. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात अखंड माता लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी, घरामध्ये बरकत आणण्यासाठी आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही जे जे उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला पौर्णिमा तिथीला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला तुमच्या घरात या काही वस्तू जाळायच्या आहेत किंवा या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. ज्या वस्तू पौर्णिमा तिथीला घरात जाळल्याने किंवा ज्या वस्तूंचा धूर आपल्या घरात झाल्याने घराकडे माता लक्ष्मी खेचली जाईल, घराकडे बरकत यायला सुरुवात होईल आणि घरामध्ये असणारी जी अवलक्ष्मी आहे ती घराच्या बाहेर जाईल, घरामध्ये असणारी गरिबी आणि जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी समाप्त होईल. हा उपाय पौर्णिमा तिथीला करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इतर दिवशी जरी नाही काही सेवा आणि उपाय करता आल्या तरी पौर्णिमेच्या दिवशी कापरासोबत या वस्तू घरात आपल्याला जाळायच्याच असतात, कारण ह्या सर्व वस्तू लक्ष्मीप्रिय आहेत तर अवलक्ष्मीचा नाश करणार आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये एखादी बाधा इडापिडा वास करत असते, ज्याचा परिणाम आपल्या संपूर्ण घरामध्ये होत असतो. मग घरात सतत अपघात, त्रास, काही ना काही अशा गोष्टी होत असतात की ज्यामुळे घरात कलह होतात, पैसा न टिकणे, लक्ष्मी अस्थिर असणे, सतत घरात आजारपण येणे किंवा सतत घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असणे, रोग बाधा येणे, अशा असंख्य गोष्टी घडतात. म्हणून संपूर्ण महिन्यामध्ये एकदा पौर्णिमेच्या दिवशी जर या वस्तूंचा धूर तुम्ही घरात केला ना, बाधा नजर ह्या सगळ्यातून तुमची मुक्तता होईल आणि तुमच्या जीवनामध्ये, तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं भरभरून येईल. मग आज संध्याकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही ही सेवा किंवा हा उपाय करू शकता. याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे एक तुम्हाला खोबऱ्याची वाटी घ्यायची, म्हणजे नारळाचा तुकडा, सुका घ्या, मोस्टली सुकाच घ्या, ओला नाही मी सांगणार. नारळाचा तुकडा ज्याला आपण खोबरं असंही म्हणतो, छोटासा अगदी घ्यायचा आहे. त्याच्यावरती 4 ते 5 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. याच्यावरती एक अख्खं लवंग ठेवायचं. सगळ्यात अगोदर एक प्लेट घेतलं तरीही चालेल. त्या प्लेटमध्येही नारळाची वाटी किंवा नारळाचा हा तुकडा ठेवायचा, त्याच्यावरती 2-4 कापराच्या वड्या ठेवायच्या, याच्यावरती 2 अख्ख्या लवंगा ठेवायच्या, याच्यावरती 7 काळी मिरी ठेवायचे. त्याच्यानंतर यामध्ये एक तुम्हाला एक चिमूटभर याच्यामध्ये तुम्हाला खड्यांचं मीठ घालायचं आहे आणि त्याच्यानंतर हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित झाल्यानंतर जसा कापूर पेटायला लागेल तसं यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू आहेत त्या पेटायला म्हणजे तडतडायला लागतील. हे सगळं तुम्हाला घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर म्हणजे उंबरठ्याच्या मध्यभागी आतल्या बाजूने किंवा अगदी उंबरठ्यावरती ठेवलं तरीही चालेल. तिथेच तुम्हाला बसायचं आहे, आतून बाहेरून कुठेही बसा, तिथेच तुम्हाला बसायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्याच वरती तुम्हाला ही नारळाची वाटी ठेवायची आहे. हे जसं पेटायला लागेल किंवा जसं हे तडतडायला लागेल तसं याच्यामध्ये पिवळ्या रंगाची थोडी थोडी मोहरी सोडायची आहे. एका वाटीत मोहरी घेऊन बसा, ही 3 बोटांनी मोहरी पकडा आणि त्या कापरामध्ये थोडी थोडी ही मोहरी अर्पण करा. मोहरी टाकत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः, ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला त्यामध्ये ही पिवळ्या रंगाची मोहरी सोडायची आहे आणि वरून अजून 2-4 कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत. ठीक आहे, हे सगळं करून झालं, कापूर पेटून झाला, त्याच्यामध्ये घातलेल्या सगळ्या वस्तू प्रज्वलित झाल्या, याचा धूर सुटायला लागला की त्याच्यानंतर अगदी हे थंड झालं की त्याच्यानंतर किंवा अगदी पेटतच असताना मोहरी वगैरे सगळं करून झालं की त्याच्यानंतर हे त्या प्लेटमध्ये घ्यायचं, उचलायचं आणि घरातल्या चारही कोपऱ्यांना ते स्पर्श करायचं. पेटतं असलं तरीही चालेल किंवा पेटतं नसलं तरीही चालेल. नुसती खोबऱ्याची वाटी जी आहे ज्यावरती तुम्ही हे सगळं पेटवलेलं आहे ते तुम्हाला घराच्या आतमध्ये सगळ्या दिशांना चहू बाजूने, बेडरूम असेल, स्वयंपाकघर असेल, तिकडनं सगळीकडून फिरवायचं आहे आणि त्याच्यानंतर घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशा जी असेल, दक्षिण भाग जो असेल त्या दक्षिण दिशेला हे सगळं फेकून द्यायचं आहे. खोबऱ्याची जी वाटी आहे ही खोबऱ्याची वाटीही तुम्हाला फेकून द्यायची आहे, ती घरात परत आणायची नाही आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाय वगैरे धुवायचे आहेत आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये प्रवेश करायचा आहे. ठीक आहे, हे करून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश कराल तेव्हा तुम्हाला 4 कापराच्या अजून वड्या घ्यायच्या आहेत आणि घरातले जे 4 कोपरे आहेत त्या 4 कोपऱ्यांना ह्या चारही वड्या प्रज्वलित करायच्या आहेत. 4 वड्या प्रज्वलित करत असताना प्रत्येक कोपऱ्याला एक वडी पेटवायची, अजून 1-2 पेटवल्या तरीही चालतील आणि एक वेळा कालभैरव अष्टकं म्हणायचं आहे. पुन्हा दुसऱ्या कोपऱ्याला बसा, पुन्हा तिथे एक ही कापराची वडी प्रज्वलित करा, पुन्हा एक वेळा कालभैरव अष्टकं म्हणा. तिसऱ्या कोपऱ्याला बसा तेव्हा पुन्हा सेम याच पद्धतीने आणि चौथ्या कोपऱ्याला बसा तेव्हा पण सेम याच पद्धतीने तुम्हाला या कापराच्या वड्या प्रज्वलित करायच्या आहेत आणि एक एक वेळा कालभैरव अष्टकं म्हणायचं आहे. याने तुमच्या घराची बांध खुली होईल, चहू बाजूने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्तीचा योग येईल, तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने स्थिर असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर निघून जाईल, घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते कुठेतरी संपत जाईल. कापूर खरं तर नकारात्मकता शोषणासाठी किंवा नकारात्मकतेचा नाश करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. जेव्हा तुम्ही नारळाची वाटी बघा, पौर्णिमेचा दिवस हा नारळाचे उतारे करण्यासाठी, नारळाचे उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जेव्हा पौर्णिमा तिथीला तुम्ही नारळाच्या वाटीवरती पिवळी मोहरी, लवंग, काळी मिरी, मीठ आणि कापूर ह्या सगळ्या गोष्टी प्रज्वलित कराल आणि माता लक्ष्मीचं स्मरण कराल, ह्या सगळ्या सांगितलेल्या वस्तू ह्या नकारात्मकता संपवणाऱ्या आणि अवलक्ष्मीचा नाश करणाऱ्या आहेत. जशा या गोष्टी तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती पेटायला लागतील, म्हणजे ते तिथे त्याचा धूर व्हायला लागेल, तसं तुमच्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये असलेली जी अवलक्ष्मी, बाधा, आजारपण जे आहे ते त्या आगीमध्ये किंवा ते जसं जळेल त्यामध्ये जळून खाक होईल. जसा त्याचा धूर व्हायला सुरुवात होईल तसं सगळी बाधा, वाईट शक्ती तुमच्या घराच्या बाहेर निघून जाईल. जेव्हा तुम्ही हे सगळं घराच्या बाहेर फेकून द्याल आणि घरात स्वच्छ हात पाय धुवून घरात प्रवेश कराल तेव्हा तुमचं घर बांधमुक्त होईल. त्याच्यानंतर घरातल्या चारही कोपऱ्यांना जेव्हा तुम्ही चार कापराच्या वड्या प्रज्वलित कराल तेव्हा चहू बाजूने तुमच्या घराकडे लक्ष्मी खेचली जाईल. कारण कालभैरव अष्टकम हे इच्छा पूर्ण होण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी आणि त्याचबरोबर आपल्या घरात भरभराट आणण्यासाठी आणि बरकत आणण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. जसं प्रत्येक कोपऱ्याला तुम्ही हे कापूर प्रज्वलित करून जसं कालभैरव अष्टकमाचं पठण कराल ना, तसं प्रत्येक कोपरा हा स्वच्छ, सुंदर, पवित्र होईल. बघा, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की माझ्याच आयुष्यात असं का? बऱ्याच वेळा संकट आणि अपघात झाल्यानंतर किंवा सतत गरिबी आल्यानंतर आपण म्हणतो की चहू बाजूने माझ्याकडे संकटच येत आहे, चारही दिशांनी माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त त्रासच येत आहे, चारही दिशांनी माझ्या घरामध्ये फक्त आणि फक्त दुःखच येत आहे. म्हणजे चार दिशा ज्या असतात त्या चहू बाजू जेव्हा तुम्ही घरामध्ये पवित्र कराल, जेव्हा तुम्ही या चहू बाजू ज्या त्या बांधमुक्त कराल तेव्हा नक्कीच त्या चहू बाजूने तुमच्याकडे लक्ष्मीची प्राप्ती होईल, सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळे. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.